मी पहिल्यांदाच श्रीकांतचं भाषण ऐकलं. एक व्यापारी माणूस एवढं जोरात भाषण करू शकतो हे मला आज तुझ्या माध्यमातून कळालं. तर खरं हे अंतर्मनातलं भाषण असतं. लोक मला विचारतात, तुम्ही एवढं का असं भाषण असं अग्रसर करतात, शांततेत का बोलत नाही? माझं एकच म्हणणं असतं की जेव्हा एखाद्या मनुष्याने सगळं केलं असतं ना, तर आवाज जो येतो तो अंतरात्म्यातून येतो, वरवर नाही. तुम्ही शेजारचे आमचे जे आमदार आहेत त्यांचं भाषण ऐकलं ते हसत राहतात सातत्याने. ते काही झालं का हसतात. तिथं दंगल झाली तरी हसणार, तिथं गरीबाला कुपन नसेल मिळत तरी हसणार, तिथं पाणी गटारीचं घरात घुसलं तरी हसणार. त्यांचं एक फिक्स मुद्रा आहे, त्याच्यामुळे त्यांचा काही बदल होत नाही. फक्त आता मागच्या काही कालावधीमध्ये जेव्हा ते कोल्हारला येऊन गेले तेव्हा ते फार हसले नाही, कारण की एक आठवडा मी तिकडे जाऊन आल्यापासून त्यांनी हसायचं बंद केलंय. तर आता तो स्वाभाविक मुद्दा होता की त्यांची जी परिस्थिती निर्माण झाली. मला पण येतात मेसेज, येत नाही असं नाहीये, जसं काही लोकांना येतात. आता एक जण कुठेतरी आमच्या त्या ठिकाणी, मी काही नाव घेणार नाही, पण मुस्लिम समाजाच्या बांधवांनी आपल्याबद्दल भाषण केलं, लगेच त्याला मेसेज सुरू, कोणी श्रीरामपूर मेसेज टाकतंय, कोणी संगमनेर मेसेज टाकतंय. अरे बाबा, इथली परिस्थिती काय आहे? आपण असं करतो का? आपण एक संघ राहून एक परिवार म्हणून आजपर्यंत जगलेलो आहोत. हे सगळं विष घालवण्याचं काम काही मंडळी करतायत, याला आपल्याला कुठेतरी मागं टाकावं लागेल. तुम्हाला जेव्हा आपण मतदान केंद्रामध्ये जाऊ, काहीच पाहायचं नाहीये, काय कुठं चिन्ह, काय कोणाचं नाव, काय नाही. पहिलं बटन फक्त ते मशीनवरचं पहिलं बटन, एक नंबर जे बटन आहे ना, खाली पाहायचा प्रयत्न करू नका. खाली सगळं गुंडाळून टाकले, काय काय खाली ते बाद झाले गडी सगळे, त्यांचा काही उपयोग नाही. खालचा माणूस कधी वर येणार नाही आणि वरचा कधी खाली जाणार नाही. त्यामुळे एक नंबर हा बटन आहे कोल्हारच्या सर्वांगीण विकासाचं, एक नंबर हे बटन आहे. आपण 40 वर्ष रचलेला सर्व धर्म समभावाच्या भावनेचं एक नंबर बटन आहे. कोल्हारच्या गोरगरीब महिलांना धान्य देण्याचं एक नंबर बटन आहे. लाडक्या बहिणीचं 1500चं 2100 करायचं एक नंबर बटन आहे. या ठिकाणी बेरोजगारांना रोजगाराचं आणि एक नंबर बटन आहे सर्वांगीण विकास आणि गरिबांना घरकुल देण्याचं. म्हणून आपल्याला मी आवर्जून सांगतो की काही फार मनात विचार आणू नका. तुम्हाला सांगतो, हे सगळं चालत राहतं, लोक येतात, बरं काय भाषणं करतात मला सांगा, यांना आमदार व्हायचंय, यांनी सांगावं तुमच्यासाठी काय करणार आहे. काही लोक म्हणतात दहशत आहे. अरे मी आजपर्यंत माणूस होतो, मला कोण घाबरतं सांगा बरं इथं चला.
एवढे लोक बसले, कोणी घाबरतं मला? अरे लोक कोणी, आता मी तेव्हा मागच्या कुपन वाटत आलो होतो, आमच्या महिला कोणी शर्ट उडू राहिलं, कोणी बार, मला माझे कपडे बटनावर खाली झाले तर मी काय म्हटलो, कारण की ते मला भाऊ समजतात. एवढं प्रेम लोकांनी मला दिलं. हे दहशत कोणा, मी तर हा विचार करतो बाबा हे काय चालू आहे ना दहशतची आझादी. अरे बघ काय काय काश्मीरमध्ये भाषणं चालू आहे काय इथं, काय मला काय नाही इथं भाषणं चालू कुठे आहेत, कोल्हारमध्ये का काय? बरं काय म्हणे, आमच्यावर ड्रोन ठेवलेत, काय ड्रोन का काय ड्रोन, आणि लाईट गायब करून टाकली. आता यांच्या जनरेटरला संगमनेरून डिझेलच नाही आलं, त्याला मी काय करू शकतो? जनरेटर लावलं पण संगमनेरून डिझेल चालत नाही ना, मग लाईट गेली तर काय करणार? लाईट जात नाही का आपल्याकडे? किती वेळ गेली? माझ्या भाषणाच्या वेळेस लाईट जाते, मी तर आपलं बॅटरीवरचा फोन घेऊन येतो भाषण करायला. लोक म्हटले नाही नाही, त्या कोल्हारच्या सभेमध्ये म्हणजे जॅमर लावले, जॅमर. आता मला सांगा, जॅमर फक्त प्रधानमंत्र्यांच्या सभेला लागतात. आता मला काही कळत नाही, जॅमर लागले 100% लागले. मी त्यांना इतकं जाम केलंय, त्यांची प्रचार यंत्रणा जाम आहे, संगमनेरमध्ये जाऊन आलो ते पण जाम आहेत आणि इथले विरोधक पण जाम आहेत, त्यामुळे त्यांना ते जॅमर लागल्यासारखं वाटतंय. मग मी त्या माणसाला विचारतो, व्हिडिओ शूटिंग करत होतो, अरे बाबा तू कसं काय व्हिडिओ शूटिंग बंद केली? म्हणे साहेब हे काही देतच नाही आम्हाला, माझा व्हिडिओ पॅक संपला म्हणून सभा बंद पडली. आता हे काही द्यायला तर हे ज्यांची हे शूटिंग करू आहे त्यांनाच काही देणार नाही तर तुम्हाला काय मिळणार आहे बाबा? रोज सकाळी यांच्या भोंग्याच्या गाड्या संगमनेरमध्ये पेट्रोल पंपावर डिझेल भरायला जातात, मग प्रचार सुरू होतो. यांचे बोर्ड पण संगमनेरहून छापून आलेत, यांचे पॅम्पलेट पण तिकडून छापून आलेत, यांच्या मफलरा पण तिकडून छापून आलेत. हे तुम्हाला काय देणार? हा विचार आपण केला पाहिजे. राजकारण फक्त मतासाठी नसतं, राजकारण हे सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी असतं.